नमस्कार मंडळी, naukrionlinekendra YouTube channel आपल्यासोबत आहे. मित्रांनो, Maharashtra State Electricity Distribution Co Limited यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास 468 जागेंची पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट्स यांची या ठिकाणी पोस्ट असणार आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मग आपण हा सगळा सुरू करू. ओके, तर Maharashtra State Electrical Distributor Co Limited यांची पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो पोस्ट नेम असणार आहे ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट याची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण 468 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला SCसाठी 72 जागा, STसाठी 47, VJT 14, NTB 7, NTC 18, NTD 17, SBC 4, OBC 116, EWS 71 आणि ओपन 102 या पदभरती असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जेंडरसाठी 155, वुमनसाठी 140 जागा, स्पोर्ट्स कोटा 24 जागा, एक्स सर्व्हिसमॅन 71 जागा, प्रकल्पग्रस्त 24 जागा, भूकंपग्रस्त 7, अप्रेंटिसशिप 47 पदभरती असणार. त्याचबरोबर हँडिकॅपसाठी सुद्धा 25 जागा पदभरती असणार आहेत आणि ऑर्फनसाठी 5 जागांची या ठिकाणी पदभरती असणार. वयाचा विचार मित्रांनो, वय असणार आहे मित्रांनो 30 वर्षे या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो कॅटेगरीमध्ये असणार या ठिकाणी 5 वर्षे सवलत देण्यात आले आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी 45 तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर क्वालिफिकेशन असणार मित्रांनो तुम्हाला क्वालिफिकेशन BCom, BMS, BBA आणि MAसाठी असणं आवश्यक राहणे. एक्सपिरियन्स नसला या ठिकाणी तुम्ही चालू शकता. पेमेंट जर बघितलं पहिल्या वर्षासाठी 19,000 रुपये पर मंथ, दुसऱ्या वर्षासाठी 20,000 आणि तिसऱ्या वर्षासाठी तुम्ही 21,000 रुपये पर मंथ राहणार. त्याचबरोबर या पोस्ट ग्रॅज्युएटी असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व आरक्षण, त्याचबरोबर सर्व पेमेंट डिटेल्स या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर तुमचे पेमेंट या ठिकाणी वाढणार आहे. त्या रिझर्वेशन बघितलं मित्रांनो, रिझर्वेशन असणार आहे या ठिकाणी शासकीय नियमानुसार सर्व आरक्षण या ठिकाणी राहणार आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रोफेशनल नॉलेजसाठी 50 प्रश्न 110 गुण आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज आणि GKसाठी मित्रांनो तुम्हाला इतर प्रश्न असणार आहेत. असे मित्रांनो तुम्हाला 130 प्रश्न आणि 150 मार्काची एक्झाम होणार आहेत आणि 2 तास वेळ या ठिकाणी राहणार. त्याचबरोबर 1/4 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी तुम्हाला राहणार. त्याचबरोबर हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन लास्ट डेट असणार आहे मित्रांनो तुम्हाला 20/5/2024नुसार एक्सटेंड झालेली या ठिकाणी तुमची लास्ट डेट असणार आहे. त्याचबरोबर फीचा विषय फी असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी 500 रुपये प्लस GST आणि इतर कॅटेगरीसाठी 250 रुपये प्लस GST या ठिकाणी राहणार. त्याचबरोबर फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहेत. त्याचबरोबर त्या लिंकवरून जाऊन तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी mahadiscom.in ह्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. ओके, तर ही होती मित्रांनो महाराष्ट्र राज्य डिस्ट्रीब्यूट महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक. ओके, तर ही होती मित्रांनो Maharashtra State Electricity Distribute Co Limited पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.